Kolhapur शहराला 4 महापौर दिलेला प्रभाग म्हणून सध्याच्या प्रभाग क्रमांक 2ची ओळख आहे. सर्किट हाऊस, ESI hospital, आयकर भवन अशा महत्त्वाच्या शासकीय इमारती असणाऱ्या या परिसरात कारंडे मळ्यात उच्चभ्रू वस्ती आहे. तर कदमवाडी, जाधववाडी, मुक्तसैनिक वसाहत, बापट कॅम्पपर्यंत पसरलेल्या या प्रभागात अनेक शासकीय अधिकारी ते मध्यमवर्गीय नोकरदार, शेतकरी आणि अल्प उत्पन्न गटातील नागरिक राहतात. काही मोजक्या कॉलन्या वगळता 2 क्रमांकाच्या प्रभागात रस्ते आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागलाय, पण कचरा, तुंबलेल्या गटारी आणि ड्रेनेज लाईनची समस्या सुटलेली नाही. या प्रभागातील झूम प्रकल्पातील कचऱ्याचे ढीग ही सर्वात मोठी समस्या आहे. कचऱ्यातून सुटणारी दुर्गंधी, कचरा कुजून निर्माण होणाऱ्या अळ्या आणि कीटक तसंच भटक्या कुत्र्यांचा वाढता उपद्रव हे या प्रभागाचं मोठं दुखणं बनलंय. पाहूया Kolhapur महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2चा पंचनामा.
जुन्या प्रभाग रचनेनुसार प्रभाग क्रमांक 9 कदमवाडी, प्रभाग क्रमांक 7 सर्किट हाऊस, प्रभाग क्रमांक 8 कदमवाडी भोसलेवाडी, प्रभाग क्रमांक 19 मुक्तसैनिक वसाहत या 4 प्रभागांचा मिळून Kolhapur महापालिका क्षेत्रात नवा प्रभाग क्रमांक 2 तयार झालाय. Dhairyaprasad Chowk, circuit house, ESI hospital, Zoom प्रकल्प, देवार्डेमळा, भोसलेवाडी, कदमवाडी, साळोखे कॉलनी, कपूर वसाहत, जाधववाडी, बापट कॅम्पमधील महावितरणचं सबस्टेशन, मुक्तसैनिक वसाहत, अय्यप्पा स्वामी मंदिर, DY Patil hospital, Shahu college, Sagar Patil जलतरण तलाव, गायकवाड उद्यानापर्यंत हा प्रभाग विस्तारलाय. स्वर्गीय शिवाजीराव कदम यांच्यासह सुनील कदम, भीमराव पवार आणि जयश्री डकरे यांनी महापौरपद भूषवलेला हा प्रभाग आहे. गेल्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मधून सत्यजित कदम, प्रभाग क्रमांक 7 मधून अर्चना पागर, प्रभाग क्रमांक 9 मधून कविता माने आणि प्रभाग क्रमांक 19 मधून राजसिंह शेळके यांनी विजय मिळवला होता. येत्या निवडणुकीसाठी या प्रभागातील एक जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. OBC आणि खुल्या वर्गातील महिलेसाठी प्रत्येकी एक तर एक जागा खुली आहे.
या प्रभागातून आता निवडणूक लढवण्यासाठी माजी नगरसेविका अर्चना पागर यांच्यासह स्वरूप कदम, वैभव माने, रसिका शेळके, प्राजक्ता जाधव, आरती शेळके, अरविंद मेढे, उमा पोवार, नागेश पाटील, निलेश भोसले, उज्ज्वला चौगुले, निखिल भारमल असे अनेक जण इच्छुक आहेत. महापालिकेत गेली 5 वर्ष नगरसेवक नाही, पण तरीही या प्रभागातील काही परिसरात चांगली विकासकामं झालीत, तर काही भागाकडं पूर्ण दुर्लक्ष आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये रस्ते, गटारी आणि पिण्याच्या पाण्याची सोय चांगली आहे. सर्किट हाऊस, आयकर भवन ते धैर्यप्रसाद चौकापर्यंत VIPंची सतत वर्दळ असते, त्यामुळे इथले रस्ते सुस्थितीत दिसतात. उदयसिंह गायकवाड उद्यानात व्यायाम साहित्य आहे, पण उद्यानातील गवत प्रचंड वाढलंय, त्यामुळं या उद्यानाला अवकळा आली आहे. या परिसरात रस्ते आणि गटारी त्या मानानं सुस्थितीत आहेत. ESI hospital समोरच कंपाऊंडला लागून मात्र प्रचंड अस्वच्छता दिसते. Ganesh housing society, Om pride, Eden park, Vasantnagar परिसरात पिण्याचं पाणी आणि इतर सुविधा चांगल्या मिळतात, पण झूम प्रकल्पामुळं भटक्या कुत्र्यांचा आणि कचऱ्याच्या दुर्गंधीचा प्रचंड त्रास सहन करावा लागतो.
आमच्या इथे कुत्रे इतके मोकाट कुत्रे पसरलेले असतात की लहान आमची मुलं आहेत, ती खेळत असतात, त्यांच्यावरती अंगावर धावून येतात स्कूलमधून. त्याच्यामुळे एक भीतीचं वातावरण होतं की बाबा मुलं बाहेर पाठवली तर ती येईपर्यंत जीवात जीव नसतो आमच्या, की बाबा त्यांना चावतात की काय असं. आणि अजून म्हणजे कसं होतं आहे की गाडीचे ॲक्सिडेंट्स पण इथे भरपूर होतात की अचानक कुत्रे आडवे येतात आणि घाबरून लोकं ब्रेक दाबून गाड्या भरपूर आमच्या इथे स्लीप होतात. त्याचनुसार अजून आमच्या एरियामध्ये झूम प्रकल्प आहे, त्याच्यामुळे कचऱ्याचा वास संध्याकाळ रात्रीनंतर इतका येतो की दारं लावून बसावं लागतं, मोकळी हवा आम्हाला आतमध्ये घेता येत नाही आणि श्वास घेताना म्हणजे त्या वासाचाच इतका त्रास होतो की खूप त्रास होतो आम्हाला. आणि घशामध्ये पण आम्हाला भयंकर ते असं खवखवतं की वासामुळे. आणि पावसाळ्यात तर काय विचारूच नका की त्या वासामुळे आम्हाला फारच मानसिक त्रास आहे. आमची हीच अपेक्षा आहे की या दोन समस्या सोडवल्या तर फार बरं होईल.
झूम प्रकल्पामध्ये रोजच कचऱ्याची वाहनं येत असतात, त्यातून सांडणारा कचरा तसंच झूम प्रकल्पाच्या ठिकाणी निर्माण झालेले कचऱ्याचे डोंगर ही या प्रभागातील सर्वात मोठी आणि गंभीर समस्या आहे. दिवसेंदिवस शहरातील कचऱ्याची निर्मिती वाढतीये, पण त्यावर कुणीच उपाय शोधत नाहीत.
कचरा वर्गीकरणासाठी झूम प्रकल्पावर काही कर्मचारी आहेत, पण हँडग्लोव्हसह अन्य बेसिक सुविधा सुद्धा त्यांना पुरवलेल्या नाहीत. याच झूम प्रकल्पावर भटक्या कुत्र्यांचा प्रचंड वावर असतो, त्यामुळे इथले नागरिक धास्तावले आहेत, वैतागले आहेत. रात्रीच्या वेळी तर ही कुत्री दुचाकी गाडीच्या मागे लागतात आणि आजवर अनेक अपघात झाले आहेत. भटक्या कुत्र्यांचा उपद्रव रोखण्यासाठी Kolhapur महानगरपालिका नेमकं काय करत आहे किंवा काय करणार आहे हेच समजत नाहीये. दुसरीकडं कसबा बावड्यातून कदमवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पुण्यपर्व बिल्डिंग समोर कचऱ्याचा ढीग साचलाय, पण जवळच्या ॲपल हॉस्पिटल परिसरात त्या मनानं बऱ्यापैकी स्वच्छता दिसली. माझी शाळा समता हायस्कूल चौक परिसरात फारशा नागरी समस्या नाहीत. भोसलेवाडीतील रस्ते डांबरी आणि सिमेंट कॉन्क्रीटचे झालेत. या ठिकाणी गटारी सुद्धा सुस्थितीत आहेत, पण हनुमान चौकातील रस्ता प्रचंड खराब झालाय. कदमवाडीतील विठ्ठल मंदिर चौकात वाहनांची नेहमी वर्दळ असते. शिवाय या भागात पार्किंगची समस्याही दिसून येते. गजराज मित्रमंडळ, साळोखे कॉलनीतील रस्ते सुद्धा अत्यंत खराब झालेत. निवडणुकीचा काळ वगळता एरवी वर्षभर हा परिसर दुर्लक्षित असतो असा दावा इथल्या नागरिकांनी केला.
पियाच्या पाण्याची सुविधा वेळेत पाणी येत नाही, गटरीची साफसफाई होत नाही आणि म्हणण्याचा विकास होत नाही. फक्त मतदानपुरती लोक, फक्त मतदान मागापुरती फक्त प्रत्येकजण त्यावेळी फक्त येतात, मतदान पुढे 1-2 महिने आहे म्हणून. बाकी कोण फक्त इलेक्शन निवडून झाले की 4 वर्ष कोण बघत पण नाही, भागाचा विकास होतच नाही त्याच्यामुळे.
भोसले पार्कात पाण्याचा प्रश्न मार्गी लागलाय. महालक्ष्मीनगरमध्ये रस्ते अरुंद असून काही ठिकाणी खड्डेमय रस्ते झालेत. भोसले मळ्यात रस्ता, पाणी आणि सार्वजनिक स्वच्छतेची समस्या भेडसावते. सह्याद्री हाऊसिंग सोसायटीत चांगली स्वच्छता असून या परिसराला भेडसावणारा पाण्याचा प्रश्न आता निकाली निघालाय. एकेकाळी झोपडपट्टी असणाऱ्या कपूर वसाहतीमध्ये आता कॉन्क्रीटची घरं आहेत, पण इथला प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न प्रलंबित आहे. कदमवाडीतून जाधववाडीकडे जाणाऱ्या मार्गावरील गणेश पार्कजवळ मुख्य रस्त्यावरच पाण्याची गळती लागली आहे. हनुमान मंदिर जवळच्या रस्त्यावर एक भला मोठा खड्डा आहे, तर ड्रेनेजच्या व्हॉल्ववर झाकण नाही, त्यामुळं कधीही गंभीर अपघात होऊ शकतात. जाधववाडी परिसरात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेत, त्यामुळे या परिसरातील नागरिक महापालिकेच्या कारभाराबद्दल समाधानी आहेत.
जाधववाडीत नेहमीप्रमाणे पाणी असतंय, एक तास अर्धा तास तासभर पाणी कमी, नाही तर कायम पाण्याची विसाच असते.
आणि इथं सगळे सोयी व्यवसाय आहेत.
प्रिन्स शिवाजी विद्यामंदिर परिसर आणि आजूबाजूच्या कॉलनीमधील रस्ते सुस्थितीत असले तरी ड्रेनेज लाईन नसल्याचं इथल्या नागरिकांनी सांगितलं. Kolhapur मध्ये करोडो रुपयांचा निधी आल्याचं सांगितलं जातं, पण अजूनही या शहरातील अनेक भागात ड्रेनेज गेलेलं नाही. त्यामुळं कोट्यावधी रुपयांचा निधी जातो कुठं असा प्रश्न नागरिकांना पडतो.
मार्केट यार्ड, जाधववाडी, मुक्तसैनिक वसाहत, घोडकेवाडी, बापट कॅम्पचा थोडा भाग, पूर्ण कदमवाडी असा हा भाग विखुरलेला आणि चार प्रभागाचा एकत्र प्रभाग झालेला हा मतदारसंघ आहे. आज जर बघितलं तर मूलभूत गरजा बऱ्यापैकी विकास कामाच्या माध्यमातून रस्ते असतील, गटरं असतील, तर ह्या पूर्ण झालेल्या आहेत. आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ड्रेनेजचा प्रश्न आहे. आज अनेक ठिकाणी ड्रेनेजची समस्या इथं आहे. अंतर्गत थोडे रस्ते अपूर्ण राहिले आहेत, ते येणाऱ्या काळात निश्चित ते पूर्ण होतील असा विश्वास मी व्यक्त करतो.
गुरु नानक कॉलनी, अनंतपुरम इमारत आणि बापट कॅम्पमधील महावितरणच्या उपकेंद्रापर्यंतचा भाग याच 2 क्रमांकाच्या प्रभागात येतो. बापट कॅम्प परिसरात रस्ते, गटारी आणि पाणी गळतीची गंभीर समस्या आहे. उषा हॉस्पिटल शेजारी ड्रेनेज लाईनसाठी खुदाई केलेल्या रस्त्याला गेल्या 4 महिन्यापासून दुरुस्तीसाठी कुणीही आलेलं नाही. तर घोडकेवाडीतील गटारींची कधीच वेळेवर स्वच्छता होत नाही. रसिका हॉटेल ते सफायर पार्कपर्यंतच्या रस्त्यासाठी निधी मंजूर आहे. आजवर 3-4 वेळा रस्त्याच्या कामाचं उद्घाटन झालं, पण रस्त्यासाठी जमीन देण्यास काही स्थानिक नागरिकांनी विरोध केल्यानं हा रस्ता पूर्ण झालेला नाही. इंद्रजीत कॉलनीत रस्ते आणि स्वच्छता बऱ्यापैकी असली तरी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा आहे. मुक्तसैनिक उद्यानात सावली देणारी झाडं आणि लॉनची हिरवळ मनाला सुखावणारी आहे. पूरप्रवण क्षेत्र असणाऱ्या मुक्तसैनिक वसाहतीमध्ये आता गगनचुंबी इमारती बनल्या आहेत. गोल्ड स्टार अपार्टमेंट, अय्यप्पा स्वामी मंदिरापासून DY Patil hospital ते ख्रिश्चन दफनभूमीपर्यंत या प्रभागाची हद्द येते. सदर बाजारातील निळ्या चौकापासून शाहू कॉलेज, सामाजिक वनीकरण विभागाचं कार्यालय, सागर पाटील जलतरण तलाव आणि आजूबाजूच्या परिसरात अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग आणि सार्वजनिक स्वच्छतेची समस्या दिसून येते. लाल बहादूर शास्त्री मैदानाच्या उत्तर आणि पूर्व बाजूकडील भागात स्वच्छता आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सतावतोय.
कारंडेमळा हा अलीकडच्या काळात उच्चभ्रू लोकांचा आवडता परिसर बनलाय. या परिसरात अनेक अलिशान इमारती आणि बंगले पाहायला मिळतात. अनेक सरकारी अधिकारी याच परिसरात घर किंवा फ्लॅट घेण्यास पसंती देतात. या भागात काही ठिकाणी चांगले रस्ते झालेत तर काही ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था दिसते. नजीकच्या काळात या परिसरातही पार्किंगची समस्या उद्भवू शकते. एकूणच उच्चभ्रू ते मध्यमवर्ग आणि शेतकरी ते गोरगरीब मतदार जनता या प्रभागात राहते. येणाऱ्या निवडणुकीसाठी इच्छुकांची संख्या मोठी असली तरी कुणाला कोणत्या पक्षाची उमेदवारी मिळणार आणि ज्यांना उमेदवारी मिळणार नाही ते अपक्ष म्हणून मैदानात उतरणार की पक्षादेश मानून प्रामाणिकपणे अधिकृत उमेदवाराचा प्रचार करणार, यावर या प्रभागातील विजयाची गणितं अवलंबून आहेत.